एकदम सगळ्यांना?
होय.
म्हणजे आपण सगळे या दरीत पडून मरून जाऊ. हा, एकेकाला नेतो मी.
आधी मला ने.
हा.
नाही, आधी टोटो आणि अंजूला नेऊ दे गवत्या.
हा.
अरे आधी मला नेऊ दे.
स्वार्थी आहेस तू गवत्या, स्वार्थी.
अरे पत्र्या, आधी मलाच नेऊ दे, कारण या डरपोक्याची उडी चुकली आणि तो मला घेऊन दरीत कोसळला तर मला काही एक होत आला नाही, कारण मी या गवतातो असं आहे. पण अंजू आणि टोटोला घेऊन दरीत कोसळला तर याच्या उडीचा अंदाज घेण्यासाठी म्हणालो मी या. आधी मला नेऊ दे. आणि तू मला स्वार्थी म्हणतोस. मी नाही येत तुमच्यासोबत, मी चाललो परत माझ्या गावी.
सॉरी रे गौत्या दादा, सॉरी.
आधी या पत्राक सॉरी म्हणायला सांग.
सॉरी म्हणतो त्याला पत्र दादा. अरे, ह्याचं चपडं पुन्हा अडकला. त्याला खूप वाईट वाटलं असणार. तेल घाला, तेल घाला.
हा, थांबा.
सॉरी रे गवत्या मित्रा.
नाही नाही, तू नाही, मी आज सॉरी.
तो का सॉरी? म्या सॉरी.
अरे पत्रे, मी सॉरी.
म्या सॉरी म्हणलं ना.
अरे
पत्रे माझा फोन घ्यायचा परत.
सॉरी वरून काय म्हणतात? गवत्या, स्वार हो माझ्या पाठीवर ये.
आ, चल हा. एक, दोन, साडे माडे एक, तीन असते ते तीन.
एक.
हा चल परत. एक, दोन, साडे माडे तीन. मी या दरीत कोसळलो रे डरपोक्या.
गवत्या, पडलंच कसं रे?
अरे गौत्या दादा मातीवरून घसरून खाली पडला.
थांब थांब अंजूताई, म्या उडी मारून पकडतो त्याला.
नाही, तू तुटून पडशील.
नको टोटो.
तू काय पकडणार त्याला?
अंजू, अंजू, हे बघ आपला गवत्या वाऱ्यासोबत वर आला.
हो रे, वाऱ्यामुळे आपला गौत्या दादा पुन्हा वर आला. गौत्या दादा, गौत्या दादा, गौत्या दादा.
ए अंजू, टोटो, पत्र्या, या वाऱ्याने मला वर आणलं.
हे वारे दादा, आम्ही तुझे खूप खूप आभारी आहोत.
माझे आभार नका मानू, पण मला मोकळेपणाने वाहू द्या. झाडं तोडून उंच उंच इमारती बांधून माझी वाट अडवू नका. मी जर व्हायचा बंद झालो तर तुम्ही सगळी माणसं आणि प्राणी पण असेच खोल खोल दरीत पडून संपून जाल. जपाल ना मला? धन्यवाद.
काय रे, जपायचं ना आपल्या वाऱ्या दादाला?
हो.
अरे सिंह दादा, जा त्या तिघांना घेऊन ये. हा चल, एक दोन तीन.
एक दोन साडेबारा तीन.
आला सिंह आला.
चला तिघांनी बसा एकदम.
हा, तिघांनी एकदम.
होय, मला आता कॉन्फिडन्स आलाय.
शाबास! कॉन्फिडन्स आला की भीती पण जाईल हळूहळू. आता आपण याच्या कॉन्फिडन्स वर कॉन्फिडन्स ठेवूया. टोटो बस.
घेऊन पाठीवरती भार त्यांनी दरी केली पार, त्यांनी दरी केली पार. ऐकलं का? घेऊन पाठीवरती भार त्यांनी दरी.
बाजू नगरीतला वॉचमन पण झोपता पहारा देण्याऐवजी.
झोपला नाहीये तो.
मग?
हो, तपश्चर्या करतोय.
थांबा, मी बघतो.
ए, थांबा! नक्की कोण कोणाला घाबरून पळतंय?
मी मी यांना घाबरून पळतोय.
और मैं इसको देख के डर के भाग रहा हूँ.
अहो ग्वालबाल काका, घाबरू नका. हा सिंह फक्त नावाचा सिंह आहे. भित्रा आहे हा, एक नंबरचा भित्रा.
<laughs> मतलब ये हमारे जैसे नहीं है. हमारा नाम भी सिंह है, केसरी कुमार सिंह. मैं भी सिर्फ नाम का ही सिंह हूँ. <laughs> अरे भगवान, एका घंट्यामध्ये ही पण वाढला आहे.
हा पण भित्रा हा, तरी पण ह्याका वॉचमन म्हणून ठेवला.
का हो, कौन गधे लोग हो तुम और इधर कैसा काहे आए हो?
बाबा बी बी बू बू बे बाई हो हो बंबा हा.
अच्छा तो ठीक है.
क्या करला तुमका?
अरे कुछ भी नहीं करना यार हमका.
हम समझाते हैं तुमको वॉचमैन साहेब. का है ना, हमको एवढा हिंदी हमारे को तुम्हारे को मेरे को आता है.
अरे तर मग मराठीमध्ये बोल ना. मला मराठी लिहिता, वाचता, बोलता येत आहे.
काका, तुम्ही या प्रदेशातले असून पण तुम्हाला मराठी कसं काय येतं?
अरे मग संत ज्ञानेश्वर महाराज काय सांगून गेलेले आहे?
काय
काय सांगून गेले आहे?
काय सांगून गेलेले आहे?
माझा मराठीचा बोलू तुके परी अमृतातेही जायचा जिंके, ऐसे अक्षरे रसिक मेळविल.
बघा बघा, या परदेशी काकांना पण मराठीचा अभिमान आहे.
अरे धन्यवाद धन्यवाद, लेकिन इतने दूर तुम काहे आए हो?
आम्हाला इथल्या जादूगार काकांना भेटायचंय.
अरे भगवान, जादूगारला भेटायचं आहे हे तर कठीणच गोष्ट आहे. अरे काय जरा काय बुडबक. अरे तो जादूगार कोणालाही भेटत नाही आहे. तसा तो आमच्या पाचू नगरीवर चांगलं राज्य करतो आहे. हा, पण त्याला अजून कोणी पाहिलेले नाही आहे. हा, तसा तो प्रेमळ आहे, पण एकदा काय तो चिडला तर त्याच्या रागामुळे समोरचा वितळून जातो आहे.
समोरचा वितळून जातो आहे, मी परत घरी जातो आहे. या इथून गेलो तर मला माझी पुष्पा परत घावणार नाही आहे.
अरे पत्ते दादा थांब. अहो द्वारपाल काका, आम्ही ते चिडतील असं काही करणार नाही. उलट ते खुशच होतील आम्हाला भेटून. पण आम्हाला त्यांना भेटणं खूप आवश्यक आहे हो.
अरे लेकिन का है?
मला आणि टोटोला आमच्या गावी जायचंय.
मला मेंदू हवाय.
आणि मला हृदय.
आणि मला धैर्य.
ठीक आहे,
आम्ही सगळे खूप संकटात आहोत.
पण तुमचं हे संकट हे जादूगार दूर करतील असं कोणी सांगितलं आहे?
पश्चिमेकडच्या परीचेटकीनताईने सांगितलेलं आहे.
आहे.
पश्चिमेकडच्या चेटकिनीने सांगितलं आहे.
आहे.
मग तर तुम्हाला आत सोडायलाच हवं आहे, कारण ती चांगली चेटकीण आहे.
आहे.
आ, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, सगळ्यांनी एकत्र जागू नका, एक एकट्याने जा, कारण तो जादूगार जर चिडला तर तुम्ही परत बाहेर येणार नाही आहे.
आहे. मग मी नाही जात बुवा. हा गवत्या तू जा.
अरे मिया गेला असते रे, पण काय हा ना, मिया असे गवताचो त्या जादूगाराच्या रागात भुसकन जाण गेलो तर.
हा.
थांबा, तुम्ही कोणीच नका जाऊ, मीच जाते. टोटो, तू नको येऊ, तुला काही झालं तर?
अरे का बोल रहा है भुगुआ?
मी येणारच तुझ्यासोबत. जादूगार चिडले तर तुझ्याऐवजी मी वितळून जाईल.
अरे बाबा बाबा, याला म्हणते आहे दोस्ती, याला म्हणते आहे निष्ठा. जा जा, तुम्ही जा, तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा आहे. तोपर्यंत मी गस्त घालून येतो आहे. अरे अरे बाबा, इधर तर लायन गेट भी आला आहे. चला, चला.
अरे सिंह भैया, हमारा भाला तो देना जरा.
हा,
अरे भगवान, ये तो सिंह भी चला गया और हमारा भाला भी चुरा गया है. ये रहा अरे भाला तो सेफ्टी में, अरे इधर है. अरे भैया, हमारा भाला तो दे दो भैया. अरे आज कहाँ से दे रहे हो भाई? सोते रहो, हमको तकलीफ मत दो.
चल जातो.
पत्र्या, सिंहा, अंजुताई आणि टोटो त्या जादूगाराला खुश करू शकतील का?
हा.
काय दोस्तांनो, काय वाटतं तुम्हाला? तो जादूगार खरंच खुश होईल?
जादूगर खुश व्हायलाच हवा. मला शौर्य मिळालं नाही तरी पण चालेल, पण आपली अंजुता आणि टोटो परत गावी जायलाच हवी.
हा. हा.
हा.
आणि मला हृदय नाही घावलं तरी चालेल, पण अंजू आणि टोटो आपल्या घरी सुखरूप पोचलेच पाहिजे.
होय, मला मेंदू नाही मिळाला तरी चालत, पण अंजुताई आणि टोटो त्यांच्या आईकडे परत जायला हवीच रे महाराजा.
वै रे महाराजा.
होय रे महाराजा.
भयानक अशी उत्तर.